मिरज आणि कुपवाड महानगरपालिकेकडून विशेष स्वच्छता मोहीम संपन्न. 1200 कर्मचाऱ्यांनी संकलित केला 15 टन कचरा. सांगली, मिरज आणि कुपवाड महानगरपालिकेकडून आज तिन्ही शहरात विशेष स्वच्छता मोहीम घेण्यात आली. आयुक्त शुभम गुप्ता साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आणि उपायुक्त वैभव साबळे यांच्या नियोजनानुसार आजच्या स्वच्छता मोहीम आरोग्याधिकारी डॉक्टर रवींद्र ताटे यांच्या नेतृत्वाखाली 1200 कर्मचाऱ्यांनी सहभाग झाले होते. सांगलीतील छत्रपती शाहू महाराज मार्ग, कुपवाड चाणक्य चौक ते होळकर चौक आदी परिसरात ही स्वच्छता मोहीम राबवण्यात आली. या विशेष स्वच्छता मोहीम अंदाजे 15 टन कचरा संकलित करण्यात आला. या स्वच्छता मोहिमेत महापालिकेच्या कर्मचाऱ्यांनी तिन्ही शहरातील प्रमुख मार्गाची स्वच्छता केली. मी Samyak Maharashtra न्यूजसाठी प्रमोद चिनके, सांगली. अशा नवनवीन बातम्यांसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.